ठीक आहे. नेक्स्ट पुस्तक इकडं ते चालू करून घेतो. ब्लँक डॉक्युमेंट क्लिक करून घेतलं. आपलं आता याच्या आधी कुठेपर्यंत झालेलं आहे? इन्सर्ट, पण टेबल, पिक्चर, शेप, त्याच्यानंतर आपण स्क्रीनशॉटपर्यंत झालेलं आहे. ठीक आहे, इथून पुढे आपल्याला घ्यायचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट जे आहेत ना हे ॲड-इन्स म्हणून आहेत, म्हणजे याच्यामध्ये आपण काय करू शकतो, काही एम एस ऑफिसमध्ये काही प्लगइन्स आहेत तर ते आपण काही आपण ॲड करू शकतो. ठीक आहे, यातलं आपण घ्यायचं म्हणजे ॲडिशनल आपण काही घ्यायचे असतील तर जसं की आता विकिपीडिया ॲड केलेलं आहे, जसं की इथं आहे विकिपीडिया, तर असे बाकीचे पण आपण काय प्लगइन्स त्याच्यामध्ये ॲड करून घेऊ शकतो. जसं की आपलं मोबाईलला असतं बघा प्ले स्टोअर आहे, तसंच येथे एक स्टोअर एक आहे, यात आपण काही घेऊ शकतो. ठीक आहे, जसं की मोबाईल डेटा कलेक्शन आहे किंवा एखाद्या डिझाईनसाठी तुम्हाला पाहिजे असेल काही, किंवा एखाद्या सिम्बॉल्स काही कॅरेक्टर बनवायचे असतील तर त्यासाठी असे वेगवेगळे आहेत, तुम्ही ॲड करून घेतलात आणि ते यूज केला तरी चालते. तर विकिपीडिया जे आहे ते सर्चिंगसाठी आहे. ठीक आहे, जे की आपण जे मोस्टली वेबसाईटला आपण व्हिजिट देऊन वगैरे करू शकतो इझिली. ठीक आहे, तर आपण तिथून ते चेक करू. त्याच्यानंतर ऑनलाईन व्हिडिओज, आपण ऑनलाईन व्हिडिओज आपण घेऊ शकतो. आता काय करू आपण, पहिल्यांदा गुगल क्रोम आपण ओपन करून घेऊया. समजा एखादी व्हिडिओ तुम्हाला काय करायचं सर्च करून घ्यायचे. ठीक आहे, मी एखादी व्हिडिओ समजा काहीतरी एक सर्च करून घेऊ, एखादी बॅकग्राऊंडचं एखादी घेऊ एक. ठीक आहे, कुठली एखादी व्हिडिओ असेल तुम्हाला, ठीक आहे, जी घ्यायची असेल ती ओपन करून घेतली. इथं त्याची लिंक आहे. ठीक आहे, ती लिंक तुम्ही कॉपी करा सिलेक्ट करून, कंट्रोल सी आपण कॉपी करतो. ठीक आहे, क्लोज करून घेतलं. आपलं वर्डचं पेज येत आहे, ऑनलाईन व्हिडिओज, इथं ती लिंक तुम्ही पेस्ट करा आणि ती व्हिडिओ तुम्ही वर्डमध्ये इन्सर्ट करून घेऊ शकता. डायरेक्ट तुम्हाला ही व्हिडिओ इथे इन्सर्ट होईल. म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्हाला ते गुगल येतात, यूट्यूबला जायचं आहे, पुन्हा सर्च करायचं आहे. ठीक आहे, नाही, डायरेक्टली तुम्ही इथे काय केले, लिंक घेतली, इन्सर्ट करून घेतला, ते तुम्ही प्ले करून बघू शकताय. इथूनच वर्डमधूनच तुम्ही प्ले करून बघू शकता. ठीक आहे, बॅकग्राऊंड तुमचं काय असतं यूट्यूबचंच असतं ते सगळं. ओके, फुल स्क्रीन फुल स्क्रीन काय दिसणार झालेली आहे प्ले तशी. ठीक आहे, एक मी बॅकग्राऊंड म्युझिकचीच घेतलेलं आहे ते फक्त. ठीक आहे, डायरेक्टली त्याचं प्ले होऊन दिसेल तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर शेवटी क्लिक करून एंटर करा. नेक्स्ट ऑप्शन आहे लिंक्स. ठीक आहे, समजा आता मला काय करायचं, वर्डमधूनच एखाद्या दुसऱ्या वेबसाईटची लिंक द्यायची असेल. ठीक आहे, एखादा शब्द आपण टाईप करा, जसं की गुगलला आपण सर्च केलं काय तर खाली लिंक्स येतात. ठीक आहे, तसं तुम्ही खाली एखादा शब्द टाईप करा. समजा मी टाईप करतो हॅपी, याला मी सिलेक्ट करून घेतलं, लिंकला जायचं, ठीक आहे. ज्या वेबसाईटची लिंक तुम्हाला ओपन करायची आहे त्या वेबसाईटचं ॲड्रेस टाईप करा, डब्ल्यू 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 डॉट समजा मी गुगलच टाकलं डॉट कॉम, हे ओके करून टाका फक्त. ठीक आहे. आता हे सेटिंग इथं चेंज झाले फक्त, तर हे चालू पण आहे रेकॉर्डिंग होते काय बघू आपण. कंट्रोल की पकडून ठेवायचे आणि याच्यावरती फक्त क्लिक करा. डायरेक्टली तुम्हाला काय होतं ते पेज ओपन होते गुगल. ठीक आहे. आता हे चालू असल्यामध्ये होत नाही फक्त. ठीक आहे, नाही तर तुम्ही ट्राय करून बघा एकदा फक्त, तुमच्यामध्ये पण ते होईल. ठीक आहे. परत ही लिंक मला काढून टाकायची असेल, क्लिक करून घेतलं सिलेक्ट, लिंक्समध्ये जायचं आणि रिमूव्ह लिंक्स, म्हणजे ती लिंक आपण काढून टाकली सगळे. त्याच्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे बुकमार्क. आता बुकमार्क म्हणजे समजा मी एखादं काहीतरी टाईप करून घेतलं, काहीतरी असं काहीतरी रँडम टाईप करून घेतलं. समजा मी नंतर रीड करत आहे, रीड करताना मी इथं आलो. ठीक आहे. इथून मला काय करायचं आहे, बंद करायचं आणि नवीन काहीतरी काम करायचं आहे. तर मी या ठिकाणी काय करतो, बुकमार्क करतो. जसे की आपण एखादं बुक जर घेतलं किंवा तुम्ही एखादी कादंबरी ग्रंथ एखादी घेतला तर त्याला अशी हे असते बघा, ते दोर असते एखादा, बरोबर, कुठं पण आपलं झाले तिथं आपण ते फोल्ड करतो. तशा पद्धतीने माझं इथं पण जाणे, इथं मी क्लिक करतो, बुकमार्कला क्लिक करायचं, एक तुम्ही नाव टाका त्याच्यामध्ये, तुम्हाला जे पाहिजे असेल ते नाव टाका आणि ॲडला क्लिक करा. कर्सर माझा इथं आहे त्यावेळेस. ठीक आहे. नंतर ज्यावेळेस तुम्ही ओपन करणार वर्डचं काही, त्यावेळेस तुमचा कर्सर कुठे खाली वगैरे गेला असेल समजा. ठीक आहे. तर तुम्हाला चेक करायचं आहे की मी लास्ट टाईम कुठं होतो रीड करताना. तुम्ही बुकमार्कला क्लिक करा, जे नाव दिलं असेल ते क्लिक केलं आणि गो टूला क्लिक करा, तुमचा कर्सर ऑटोमॅटिक त्या ठिकाणी जातो, दिसतो तो ते. ठीक आहे. क्लोज करा. त्यासाठी बुकमार्क वापरते. क्रॉस रेफरन्स इथं ऑप्शन नाही येतो डायरेक्टली, आपण रेफरन्सेसमध्ये सुद्धा आहे ऑप्शन, त्यावेळेस आपण तो बघूया. ठीक आहे. न्यू कमेंट हा सुद्धा ऑप्शन तुमचा नंतर आहे प्रिव्ह्यूमध्ये न्यू कमेंट, त्यावेळेस डिटेलमध्ये बघूया आपण. आता शॉर्टमध्ये सांगतो फक्त तुम्हाला कमेंट म्हणजे काय, त्यांना मी सिलेक्ट करू शकतो न्यू कमेंट, त्या वर्डबद्दल आपण एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देऊ शकतो. ठीक आहे. ओके. त्याच्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे हेडर. समजा मी एखादे नोट्स बनवतो, ठीक आहे. नोट्स बनवताना मला प्रत्येक पेजच्या टॉपला एक टायटल पाहिजे असेल, लाईक माझ्या क्लासचं नाव पाहिजे असेल किंवा सिटीचं नाव पाहिजे असेल, जे असेल ते, तर मी हेडरमधून घेऊ शकतो. हेडरला क्लिक केलं, जी काय तुम्हाला डिझाईन पाहिजे असेल, जे काय फॉर्मॅट पाहिजे असेल तर तुम्ही सिलेक्ट करून घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर इथं तुम्ही टाईप करा काय पाहिजे असेल ते. ठीक आहे. मी असं टाईप केलं बी सिटी. ठीक आहे. तुम्ही डेट वगैरे काय टाकणार असाल तर ते पण टाकू शकता. ते काय नाही पडलं, म्हणजे या डिझाईनला ते आहे म्हणून मी काय करतो, क्लोज हेडर अँड फुटर करूया. हे मी काय केलं, एकाच पेजला केलं. जर तुम्ही समजा आता इन्सर्टमधून ब्लँक पेज केले, जेवढे का तुम्ही पेजेस घेणार त्या सगळ्यांना ते येणार.
हेडरला. सेम तसंच तुम्ही फुटर देऊ शकता. फुटर म्हणजे पेजच्या बॉटमला. ठीक आहे. आता मी डिझाईन घेत नाही, फर्स्टवालाच घेतो. समजा मी टाईप केलं रिमार्क, पुन्हा क्लोज हेडर फुटर घेतलं. ठीक आहे. आता तुम्ही स्क्रोल करून बघा, हे प्रत्येक पेजला येणार. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पेज नंबर, आपण पेजला नंबरसुद्धा देऊ शकतो. मग पेजला नंबर आपण कुठं द्यायचा? Top of page, bottom of page, page orientation किंवा करंट पोझिशन, जे पाहिजे असेल ते घ्या. मोस्टली बॉटम ऑफ पेजला असतो आणि त्याचे अलाइनमेंट कुठं असते? सेंटरला. ठीक आहे, मी तेच घेतो, आलेलं आहे तर. ठीक आहे. क्लोज हेडर अँड फुटर, प्रत्येक वेळेस ते क्लोज करायचं. बरं, आपण पेजला नंबर टाईप न करता ऑटोमॅटिक प्रिंट होते. ठीक आहे. आता जसे मी ते इन्सर्ट केले तसे मी रिमूव्हसुद्धा करू शकतो. ठीक आहे. Page number remove page number. ठीक आहे. फुटर रिमूव्ह फुटर, पुन्हा हेडर रिमूव्ह हेडर. मी सगळं आता काढून टाकतो ते. ठीक आहे. इन्सर्ट करता येतं, तसंच मला रिमूव्ह पण करता येतं. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे तो म्हणजे टेक्स्ट बॉक्स. आता टेक्स्ट बॉक्सला क्लिक करा. इथं रेडीमेड काय डिझाईन्स आहेत, तुम्हाला जे पाहिजे असेल त्या डिझाईनला क्लिक करा. टेक्स्ट बॉक्स म्हणजे तो एरिया, तेवढ्याच एरियामध्ये माझं टायपिंग होणार, त्याच्या बाहेर माझं टायपिंग जाणार नाही. त्याला कुठेही तुम्ही शिफ्ट करून ठेवू शकता. ठीक आहे. तसंच इन्सर्टमधून टेक्स्ट बॉक्समधून ड्रॉ टेक्स्ट बॉक्स म्हणून आहे, जर क्लिक करतो म्हणजे समजेल. ठीक आहे. खाली आहे बघा इथं ड्रॉ टेक्स्ट बॉक्स, जे तुम्हाला जेवढा टेक्स्ट बॉक्स पाहिजे असेल तेवढं तुम्ही ड्रॉसुद्धा करू शकता. तेवढ्याच एरियामध्ये माझं टायपिंग होईल, त्याच्या बाहेर जाणार नाही. ठीक आहे. बाकी यांची प्रॉपर्टी जर बघितलं तर सेम आहे शेपसाठीच, त्यामुळे ते काय मी सांगत नाही आता. ह्याला आउटलाईनला क्लिक करा, डिलीट, म्हणजे तुम्हाला कट करायचं असेल तर. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे डॉक्युमेंट. ठीक आहे. वर्ड पार्टमध्ये डॉक्युमेंट प्रॉपर्टी. डॉक्युमेंट प्रॉपर्टीमध्ये समजा मी आता इथं माझं नाव लिहिलं समजा. ठीक आहे. आता हे मी माझं नाव का लिहिलं हे समजत नाही का, पण जर मी तेच डॉक्युमेंट प्रॉपर्टी घेतली आणि त्यामध्ये मी समजा मॅनेजर असेल, मी प्रॉपर्टी घेतली आणि त्यामध्ये मी टाईप केलं. ठीक आहे. तर ज्यावेळेस मी ह्या फर्स्ट नेमला मी क्लिक करतोय मला समजत नाही, पण मी याच्यावरती क्लिक केलं की समजतं की हां हे मॅनेजर नेम आहे. ठीक आहे. तर तसं मी डिझाईन करण्यासाठी यूज करू शकतो. त्याच्यानंतर नेक्स्ट आहे वर्ड आर्ट. असं आपण वेगवेगळ्या स्टाईलमध्ये टाईप करून घेऊ शकतो. तुम्हाला जे पाहिजे असेल ते घ्या. ठीक आहे. मी टाईप केलं, बोललो असं नाही, त्याला कुठेही मी त्याला शिफ्ट करू शकतो. ठीक, then त्याला फील कलर, आउटलाईन कलर हे सेमच आहे. ओके, एक्स्ट्रा काय याच्यामध्ये टेक्स्टला फील कलर वगैरे आपण देऊ शकतो. टेक्स्टचे इफेक्ट पण आहे. आता टेक्स्टच्या इफेक्टमध्ये फक्त एकच ॲड झालेला आहे, तो म्हणजे ट्रान्सफर. जसे की असं स्टाईलमध्ये वगैरे आपण त्याला देऊ शकतो. एवढा हा एकच ऑप्शन फक्त त्याच्यामध्ये ॲड झालेला आहे, बाकी सगळे ऑप्शन सेमच आहेत. आहे का, कुठलंही घ्या तुम्हाला, तर कुठेही त्याला शिफ्ट करून ठेवता येतं. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे ड्रॉप कॅप. एक मी पॅरेग्राफ देतो पहिल्यांदा, is equals to एक मी रँडम पॅरेग्राफ देतो. आले. आता ह्या पॅरेग्राफच्या सुरुवातीला काय, पहिलं अक्षर व्ही. समजा मी पूर्ण सिलेक्ट करून घेतलं ड्रॉप कॅपमध्ये हा ऑप्शन, काय झालं, फर्स्ट लाईनचं फर्स्ट कॅरेक्टर ड्रॉप झालं, म्हणजे मोठं झालं नाही ते. तर तुम्ही ड्रॉपकडे घेऊ शकता किंवा त्याच्यानंतर इन मार्जिन पण घेऊ शकता. इन मार्जिन म्हटलं तर ते मार्जिनमध्ये गाव कुठलंही घ्या तुम्हाला पाहिजे असेल ते. तर समजा मी ड्रॉपला ते घेतलं नाही, ड्रॉपला क्लिक केलं. आता इथं काय झालेलं आहे, एक दोन तीन, तीन लाईन ड्रॉप झाले आणि खाली आलेलं आहे. मग हे पण मी सेटिंग देऊ शकतोय. ड्रॉप कॅप ऑप्शनमध्ये जायचं, मला फक्त दोनच लाईन पाहिजेत. ओके, दोन लाईन ड्रॉप झाले पाहिजे, तिसरी खाली, असंही करू शकतो किंवा जास्त पण तुम्ही करू शकता, त्याच्यामध्ये जास्त लाईन घ्या, तसंही करता येणार. ठीक आहे. त्याच्यानंतर शेवटी झालं एंटर करा, सिग्नेचर लाईन यांच्यावरती आपण क्लिक करा. एक मी सिग्नेचर लाईनचा मार्क एंटर करू शकतो. लाईक समजा मी इथं टाईप करून घेतलं की ठीक आहे, ते मी टाकलं असं किती टाकलं आणि ओके चेक खाली. याची तर काय करायचं, त्याची सिग्नेचर घ्यायचं. एक मी लेटर काय असेल तर ते मी घेऊ शकतो, प्रिंट करून घेतली आणि त्याचं लेटरवरती मी सही घेऊ शकतो. ओके, त्यासाठी एक तो मार्क आपण एंटर करू शकतो. त्यानंतर डेट अँड टाईम, तारीख आणि टायमिंग आपण इन्सर्ट करू शकतो. क्लिक करा, फॉर्मॅट तुम्हाला जे पाहिजे असेल ते घ्या आणि ओके करा. ठीक आहे, एंटर. फक्त एंटर करून कर्सरला खाली घ्या, तर तिथंच ते एंटर होऊन जाईल. नंतर ऑप्शन आहे ऑब्जेक्ट. आता ऑब्जेक्टमध्ये काय करता येतं, दुसऱ्या एखाद्या ॲप्लिकेशनमधून आपण पेज वगैरे आपण इन्सर्ट करून घेऊ शकतो. जसं की बिटमॅप इमेज आहे किंवा कोरल ड्रॉ असेल, एक्सेल बरंच आहे याच्यामध्ये. ठीक आहे, आपलं यातलं बरंच काय झालेलं नाही. यातलं आपण हे केलेलं आहे ते म्हणजे बिटमॅप इमेज. बिटमॅप इमेज म्हणजे काय, ओके केलं, आता काय ओपन झालं, प्रिंट ओपन झालं, बरोबर ना. तुम्ही पेजला साईज वगैरे द्या काय पाहिजे ते, तुम्ही त्याच्यामध्ये ड्रॉइंग ड्रॉ करा. ठीक आहे, तुम्हाला जसं पाहिजे असेल तसं तुम्ही ड्रॉइंग ड्रॉ करा.
ठीक आहे. आणि हे फक्त हे पेज आता क्लोज करा, डायरेक्टली तुमचं इथे इथं इन्सर्ट आलं. ठीक आहे. त्यासाठी आपण काय केलं, ऑब्जेक्ट यूज केलं. ठीक आहे. तुमचा Excel वगैरे झाला असेल तर त्यावेळेस पण आपण हे घेऊ शकतो. त्याच्यानंतर इक्वेशन्स, इथं तयार इक्वेशन्स आहेत, डायरेक्टली आपण इन्सर्ट करू शकतो. तुम्हाला जे पाहिजे असेल ते इक्वेशन तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट ऑप्शन आहे तो म्हणजे लास्ट सिम्बॉल. सिम्बॉलला क्लिक करा, सिम्बॉल तुम्हाला जो काय पाहिजे असेल तो तुम्ही इन्सर्ट करा. बरं, यापेक्षा काही वेगळे सिम्बॉल पाहिजे असतील, मोर सिम्बॉलला जायचं. ह्याच्यामध्ये तुम्ही बघा खाली तुम्ही सर्च वगैरे करू शकता. ठीक आहे. हा तुम्ही सिम्बॉल पाहिजे असेल समजा इन्सर्टला, त्याच्यानंतर क्लोज करा. बरं, त्याला मी सिलेक्ट करून घेतलं, होममधून साईज मोठी करून घेते. ठीक आहे. त्याला कलर पाहिजे असेल तर आपण कलर पण देऊ शकतो. सेम तसं त्याला बोल्ड करायचं आहे, अंडरलाईन द्यायचं आहे, सगळं देऊ शकतो आपण त्याला. ठीक आहे. ओके, झालं, सगळे ऑप्शन आपले संपले. इन्सर्टमध्ये आपण काल बघितलं टेबल वगैरे सगळे. ठीक आहे. आज आपण पुढचे ऑप्शन सगळे बघितले. ठीक आहे. लास्टपर्यंत सगळं कव्हर झालं आहे. ओके, पण रिपीट करायला पाहिजे काही? नक्की समजलं? प्रॅक्टिस करून बघा, काय नाही समजलं तर परत विचारा. ठीक आहे, तर परत रिपीट करतो. तुम्ही विचारलात तर मी सांगतो, तुम्ही समजलं म्हटलं तर पुढं पुढं झालं. ठीक आहे, प्रॅक्टिस करू.